SF news महाराष्ट्रमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सुपरफास्ट बातम्यासाठी सबस्क्राईब करा. प्रतिनिधी मनसूर तडवीची खास रिपोर्ट. जामनेर तालुक्यातील फत्तेपूर या गावी 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस धूमधामने साजरा करण्यात आला. यावेळी गावातील सर्वच आदिवासी अनुसूचित जमातीतील ग्रामस्थ हजर होते. या उत्साहात गावातील महिला, पुरुष यांनी सहभाग घेऊन आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी अजित तडवी, युसुफ तडवी, हाफिज तडवी, रहीम तडवी, अशफाक तडवी, सलीम तडवी, नकीर तडवी, इरफान तडवी, शाकीर तडवी, अक्रम तडवी, शहीद तडवी, नजीर तडवी, रशीद तडवी, नामदार तडवी, शकील तडवी, निजाम तडवी, मुस्ताक तडवी, निसार उजा तडवी, दगडू तडवी हे आदिवासी भील बांधव यांनी सहभाग घेतला होता.
आदिवासी हृदय सम्राट मधुकरराव साहेबांची साथ. लढून त्यांनी एकी आणली समाजामध्ये, एकी आणली समाजामध्ये. ए, नाद नाही करायचा आदिवाशांचा, तलवार घालतात उरामध्ये. नाद नाही करायचा आदिवाशांचा, तलवार घालतात उरामध्ये. नाद नाही करायचा आदिवाशांचा, तलवार घालतात.